कत्तलीकरता आणलेल्या गोवंशीय जातीच्या जनावरांची सुटका, भिंगार कॅम्प पोलीस पथकाची कारवाई. कत्तलीकरता आणलेल्या गोवंशीय जातीच्या पंचवीस हजार रुपये किमतीच्या जनावरांची भिंगार कॅम्प पोलिसांनी सुटका करत जनावरे पोलिसांनी ताब्यात घेतली आहेत. सहा जून दोन हजार पंचवीस रोजी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांना गोपनीय माहिती मिळाली होती की ब्रह्मतळे रोड, आलमगीर या भागात दोन इसम गोवंशीय जातीची जनावरे राहत्या घराच्या भिंतीच्या आडोशाला निर्दयीपणे बांधून त्यांना चारा पाण्यापासून वंचित ठेवले आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे तपास पथक अधिकारी आणि अंमलदार यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता ही गोवंशीय जातीची जनावरे आढळून आली. या प्रकरणी राजू जाधव आणि अनवर उर्फ लंगड्या कुरेशी या दोघांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.